द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये पाचशे पन्नास रुपये ऑफर मध्ये फक्त हे तुम्हाला तीनशे रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
तीन
तर तुम्ही कुठे पण फोटो काढून जेव्हा तुम्हाला रेट पंधराशे सोळाशे रुपये रेट भेटणार.
आठशे नव्वद रुपयाला गौरी.
आपल्याकडे फक्त ही तुम्हाला सहाशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
ओ
डिझाईन तुम्हाला कमी रेटमध्ये पण को-, कोणी पण कॉपी करू शकत, पण हे आठशे नव्वद रुपये
फक्त द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटमध्ये साड्यांसोबतच चादर, बेडशीट, ब्लँकेट यासोबत रेडीमेड कुर्ती, शर्टिंग, शूटिंग्स यावर सुद्धा ऑफर चालू आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत के के मार्केट द्वारकादास श्याम कुमार आणि या ब्रांचला चालू झालेली आहे डबल जोडी धमाका ऑफर आणि याच प्रकारे प्रत्येक साडीवर असणारे आपल्याला स्पेशल डिस्काउंट खास रक्षाबंधनसाठी. तर सर्व बहिणींना आणि भावांना एकच विनंती आहे, लवकरात लवकर आपल्या या शोरूमला भेट द्या आणि सुंदर असं कलेक्शन आपल्या बहिणींसाठी नक्कीच खरेदी करा, ते पण अगदी ऑफर प्राइस मध्ये. तर सर सोबत आहेत. सर, ऑफर कशा असणार आहेत आपल्या?
ऑफर आपले आता आधी आपले मान्सून सेल चालू होतं, आता मान्सून सेल रेग्युलर पण आहे आणि ते जे मान्सून सेलचे रेट आहे ते आपण रक्षाबंधनसाठी केलेले आहे स्पेशल.
बरोबर. ओ वा, आणि
जे समजा आता जोडी ऑफर आहे, सिंगल ऑफर आहे आणि जे सिंगल सिंगल पीस आहे ते पण आपल्या ten to sixty percent discount मध्ये पण आहे चालू सध्या.
वा,
आणि फ्रेश स्टॉक वरती तुम्हाला जोडी ऑफर मध्ये तुम्हाला साड्या ऑफर मध्ये भेटणार आहेत.
चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
प्राइस आहे साडेपाचशे रुपये रेट आहे. आपल्याकडे एकदम रक्षाबंधनसाठी स्पेशल ऑफर मध्ये फक्त हे तुम्हाला तीनशे रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
तीनशे रुपये मध्ये सिंगल साडी.
तीनशे रुपयाला फक्त. हा,
वाव, कलर रेंज छान आहे, एकदम लाईट वेट, झटपट नेसता येणारी. कलर रेंज सुंदर आहे, बुट्टा पॅटर्न वेगळा असणार आहे आणि तुम्ही ही खरेदी गौरी गणपतीसाठी सुद्धा करू शकता.
तक्षशिलामध्ये आलेलं नवीन गिरायकाची विनंती होती, रे कमी रेटमध्ये तक्षशिला कधी येणार आहे.
ओके,
आता एकदम कमी रेटमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि कापड पण एकदम मस्त आहे. मीनाकारी पल्लू वगैरे मीनाकारी बुट्टे येणार आहे.
वा,
मार्केट प्राइस आहे साडेपाचशे आणि पाचशे रुपये रेट आहे. आपल्याकडे फक्त ही तीनशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
तीनशे पन्नास मध्ये.
तीनशे पन्नास मध्ये तुम्हाला
वा, कलर रेंज पण आपल्याकडे भरपूर आहेत.
तीनशे बॉर्डर मध्ये येणार आहे. हे पण आपल्याला रक्षाबंधनसाठी द्यायला गेला एकदम एकदम कमी रेटमध्ये एकदम मस्त साडी आहे. मार्केट प्राइस सहाशे रुपये, हे आपल्याला तीनशे नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वा
विथ गोंडे पॅटर्न येणार आहे आणि कलर व्हेरिएशन बघा तुम्ही, सगळे भरपूर कलर आहेत. बनारसी सिल्क मध्ये बघा, भरलेलं पल्लू येणार, मस्त आहे.
वाव,
ब्रोकेट बनारसी, याचं कापड वगैरे एकदम सूत चांगलं येणार आहे.
याच्यावर काम पण खूप सुरेख केलेलं आहे, अगदी बारीक काम आहे.
हा, कांजीवरम बॉर्डर सारखं आहे, कांजीवरम बॉर्डर सारखं आहे. मार्केट प्राइस तुम्ही घेतले तर आठशे सातशे रुपये रेट आहे. आपल्याकडे फक्त ही तुम्हाला चारशे पन्नास रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वाव,
आणि सेम ऑफर तुम्हाला ही सिंहगड रोड बुरुची मॉल मध्ये द्वारकादास श्यामकुमारला पण भेटणार तिथे.
आणि कलर रेंज बघा या साडीमध्ये, यामध्ये तुम्हाला डिझाईन्स प्रत्येकाच्या वेगवेगळ्या मिळणार आहेत.
सुंदर व्हरायटी आहे. अभिरुची मॉल मध्ये सुद्धा तुम्हाला ही ऑफर अवेलेबल आहे.
पेसोईमध्ये बघा, मार्केट प्राइस पेसोई तुम्हाला आठशे नऊशे रुपये रेट भेटणार आहे. कुठे पण तुम्ही ट्राय करू शकत पेसोईचे काय रेट आहे, पेसोई कॉटनचे तुम्हाला हे रेट भेटणार आहे. फक्त आपल्याकडे द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये पाचशे पन्नास रुपये तुम्हाला पेसोई पॅटर्न भेटणार आहे, फक्त पाचशे पन्नास पन्नासला.
वाव, एकदम मस्त, एकदम लाईट वेट, झटपट नेसता येणारी.
आणि कलर वगैरे बघा तुम्ही, सगळे भारी कलर येणार आहे एकदम.
वा,
हे बघा,
खूप छान कलर आहेत आणि कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
हे आता ट्रेंडिंग पॅटर्न आहे एकदम बांधणीचं एकदम.
ओके, एकदम मस्त लाईट वेट छान साडी आहे.
हा, आपल्याकडे हे एकदम स्पेशल कंटिन्यू कंटिन्यू पॅटर्न चालू आहे सध्या. ही मार्केट प्राइस तुम्हाला एक हजार पन्नास रुपये भेटणार आहे, आपल्याकडे फक्त पाचशे नव्वद मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे, पाचशे नव्वद रुपयाला.
वा, ऑफिस यूज, डेली वेअरला अगदी मस्त साडी आहे. नो मेंटेनन्स साडी, घरच्या घरी वॉश करता येणारी.
पाचशे रुपयाला मग तुम्हाला बरोबरी सगळे भेटणार आहे, पाचशे रुपयाला बघा सिंगल साडी एकदम.
पाचशे रुपयाला सिंगल साडी. वा,
आणि हे पॅटर्नचं कॉमन पण नाही होत आणि हे रेग्युलर पॅटर्न आहे सध्या, ट्रेंडिंग पॅटर्न एकदम बरोबर सिल्क.
आणि ट्रेंडिंग पण आहे ना सर, हा खूप जणींना आवडतो. ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी हा पॅटर्न एकदम सुरेख आहे, लाईट वेट, झटपट नेसता येणारा
हे मार्केट प्राइस तुम्हाला एक हजार पन्नास रुपये रेट आहे. ते आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चर म्हणून हे डिझाईन बनवलं मी. हे तुम्हाला फक्त पाचशे पन्नास रुपये तुम्हाला हे भेटणार आहे एकदम.
सुंदर पॅटर्न आहे. फक्त पाचशे पन्नास रुपये.
हो, फक्त पाचशे पन्नास रुपये. ब्रोकेड जालमध्ये येणार आहे आणि पॅटर्न बघा एकदम मस्त आहे, सगळं मीनाचं काम केलेलं आहे एकदम.
सुंदर पॅटर्न. वा,
हो, मार्केट प्राइस तुम्हाला सुद्धा एक हजार पन्नास बाराशे रुपये भेटणार आहे. आपल्याकडे फक्त सातशे पन्नास मध्ये तुम्हाला भेटणार आहे, साडेसहाशे रुपये एकदम.
साडेसातशे रुपये. सुंदर पॅटर्न, कलर रेंज खूप सुरेख आहे, मीनाकारी काम आहे. गौरीसाठी जरी तुम्हाला या साड्यांचं कलेक्शन खरेदी करायचं असेल तर गौराईच्या अंगावर सुद्धा हे पॅटर्न खूप छान दिसणार आहे.
कलर येते येणार आहे. मार्केट प्राइस आता आलंच नाही, नवीन लॉन्चिंग पॅटर्न आहे. बाराशे रुपये मार्केट प्राइस येणार आता आपल्याकडे फक्त तुम्हाला सहाशे पन्नास मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
ओ, भरपल्लू साडी विथ ब्लाउज पीस सहाशे पन्नास म्हणजे साडेसहाशे रुपये फक्त.
हे बनारसी सिल्क मध्ये येणार आहे एकदम आणि एम्बोस काम केलेलं आहे सगळं.
वा, पेस्टल कलर.
ब्लाऊज वगैरे छान आहे, ब्लाऊज पण एकदम भरलेलं येणार एम्बोस सारखं.
साडी खरंच खूप सुरेख आहे, नवीन डिझाईन आलेली आहे. पॅटर्न बघा. आणि आईस्क्रीम कलर असल्यामुळे सर मला असं वाटतंय ऑफिसला पण घालू शकणार सणावाराला.
नाही, सगळे पेस्टल कलर आहे, सगळं ऑफिशियल कलर सगळं तुम्ही सगळं पेस्टल कलर येणार आहे एकदम. हे बघा,
वा, मस्त कलर आहे. स्टार्ट.
डोला मध्ये आलं बघा नवीन एकदम मीनाकारी डोला सिल्क, सगळं मीनाचं काम केलेलं आहे.
वाव,
हे बघा,
साडीचं सूत एक नंबर आहे. प्युअर सिल्कचे जे पॅटर्नचे कलर येतात ते सर्व कलर आहेत बघा आणि शाईन करतात.
हो, ही मार्केट प्राइस तुम्हाला चौदाशे रुपये रेट भेटणार आहे, आपल्याकडे फक्त ही सातशे रुपये तुम्हाला हे भेटणार आहे.
सातशे रुपयाची साडी आहे, सुंदर आहे बघा, काठपदर साडी.
बघ कलर
कलर रेंज एकदम सुरेख आहे.
गौरी गणपतीमध्ये तुम्ही गौरीला नक्की घेऊन जाऊ शकता किंवा
नारायणपेठ मध्ये आता
वाव,
हे जे सूत आहे आपल्याकडे एकदम याच्या फॅब्रिक एकदम सिल्क सारखे येणार आहे.
ओके, प्युअर.
मार्केटमध्ये आता कॉपी केलेले तर तुम्हाला साडेसहाशे सातशे रुपये भेटणार आहे. ह्याचे ओरिजिनल सूत आहे आपल्या जे स्वतःच मॅन्युफॅक्चरचं बनवलं आम्ही, हे सातशे पन्नास मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
वा, इथं या तुम्ही सुताची,
आणि लगेच तुम्ही कॉपी सेकंड कॉपीचा आणि ह्याच्या हातात या साडी लगेच कळेल तुम्हाला कोणतं फॅब्रिक चांगलं आहे.
कारण की कसं आहे, रेट बघण्यापेक्षा तुम्ही सूत पण बघणं गरजेचं आहे. आपण जर कोणाला गिफ्ट देतो किंवा आपण स्वतः वापरतो आहात आहोत तर
डिझाईन करायला कॉपी लगेच होते, चारशे मध्ये होणार, पाचशे मध्ये होणार, पण सूत कॉपी नाही करू शकत तुम्ही.
बरोबर आहे. जी साडी आहे त्याला तुम्ही बघत असाल बघा, एक प्रकारची शाईन आहे, जसं प्युअर सिल्कला आपण जे शाईन असतं ते. आणि इथे खाली पण तुम्ही बघा क्वालिटी शाईन बघा साड्यांची. ही पॅटर्न तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही शाखेमध्ये मिळणार नाहीये. बघा साडेसातशे रुपयाला नारायण पेठी आहे. शाईन बघा, त्याचं सूत बघा आणि यासोबत पल्लू भरपल्लू येणार आहे. यामधले कलर रेंज तुमच्या समोर आहेत.
हे पण आता बघा एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे आता सध्या ऑफिशियल यूज साठी एकदम.
वाव,
आता ही मार्केटमध्ये तुम्हाला कुठंच पॅटर्न नाही आलेले आहे.
एकदम लाईट वेट साडी आहे.
लाईट वेट साडी साडी आहे.
ब्लाऊज पण मस्त आहे. सर रेंज काय आहे?
रेंज ही तुम्हाला आता आपल्याकडे बी एस मॅन्युफॅक्चर म्हणून आपले रेट आता आलेले कमी रेटमध्ये एकदम. आता तुम्ही जर मार्केटमध्ये आले हे बाराशे तेवीस रुपये रेट होणार, चौदाशे रुपये रेट येणार आहे. आपल्याकडे फक्त ही आठशे पन्नास मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
वाव, आणि सूत पण एकदम सुरेख आहे, पॅटर्न सुरेख आहे. याच्यामध्ये हे पूर्ण सिक्वेन्सचं काम आहे
आणि कलर व्हेरिएशन बघा तुम्ही सगळे.
विथ बॉक्स पॅकिंग.
हा
मस्त साडी आहे, साडेआठशे रुपयाला साडी असणार आहे. ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी एकदम सुंदर पॅटर्न आहे, लाईट वेट, याला इस्त्रीची गरज नाहीये, घरच्या घरी वॉश करू शकणार. हम्म
बॉर्डर बघा तुम्ही
राजहंस काठाची सुंदर अशी काठपदर साडी आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ही अवेलेबल आहे. बघा सर, साडीचं नाव काय आहे?
राजहंस पैठणी
वाव, राजहंस पैठणी
साडी तुम्हाला कमी रेटमध्ये पण कोणी पण कॉपी करू शकत, पण हे जे मटेरियल आहे ते कॉपी नाही करणार आहे. ही मार्केटमध्ये तुम्हाला चौदाशे पंधराशे रुपये रेट भेटणार आहे साडी. आपल्याकडे फक्त आठशे नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे,
आठशे नव्वद मध्ये.
आठशे नव्वद रुपये मध्ये. बुट्टे वगैरे बघा किती अति सुंदर बुट्टे आहेत एकदम.
स्क्रीनशॉट काढायचा आहे, एकदा येऊन शॉपला क्वालिटी बघायची आणि नंतर बाकीच्या दुकानांमध्ये तुम्ही चौकशी करून मग आपल्या इथं खरेदीला या. सर छाती ठोक सांगतायत मार्केटमध्ये ही साडी जास्त चौदाशे रुपयामध्ये आणि आपल्या इथं फक्त आणि फक्त.
चौदाशे रुपये रेट, आठशे नव्वद रुपये.
आणि कलर रेंज बघा तुमच्या समोर आहे, एकदम न्यू पॅटर्न आलेला आहे.
बनारसी मध्ये
वाव,
बनारसी चालू असताना तसं सेम पॅटर्न आहे.
बघा
किती चापून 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 चोपून घडी बसणार याची.
बघ,
एक नंबर साडी आहे बघा.
हे तर तुम्हाला मार्केटमध्ये तुम्ही कुठे पण फोटो काढून जेव्हा तुम्हाला रेट पंधराशे सोळाशे रुपये रेट भेटणार आहे.
आणि आपण काय घेतलाय रेट?
आठशे नव्वद रुपयाला फक्त, फक्त आठशे नव्वद रुपयाला एकदम
फक्त इतकी सुंदर साडी आठशे नव्वद रुपयाला. गौरीसाठी जरी तुम्ही साडीचं कलेक्शन घेतलं,
स्पेशल गौरीसाठी जे ही तुम्हाला सेम दोन पॅटर्न भेटू बघायला होऊन भेटणार आहे बघा.
आता बघा येणाऱ्या श्रावणासाठी तुम्ही व्हाईट कलर सुद्धा घेऊ शकता यामधला. स्वस्त एकदम आठशे नव्वद रुपयाला ही इतकी सुंदर लाईट वेट झटपट नेसते आणि गौरीला नेसवायला सुद्धा तुम्हाला वेळ लागणार नाही. ज्या माझ्या मैत्रिणी ऑफिसला जातात ना, नक्की या. आणि साडीची क्वालिटी पण बेस्ट आहे, असं नाही की आठशे नव्वदची साडी आहे तर थोडी हलकी आहे वगैरे. मस्त पॅटर्न विथ बॉक्स पॅकिंग. आणि बहिणींसाठी रक्षाबंधनला एक नाही दोन घेऊन जा.
आपल्या गिऱ्हाईकाच्या समोर लगेच ओपन केलं, लगेच म्हणते हे देऊन टाका. रेंज पण छान आणि क्वालिटी पण एकदम भारी क्वालिटी आहे.
आणि मस्त वाटतो सर, येणाऱ्या फेस्टिवल साठी मस्त पॅटर्न आहे डिझायनर मध्ये.
हा आपले लाडकी बहिणीसाठी रक्षाबंधनला तुम्ही बिंदास हे साडी द्या, एकदम खुश होणार आहे बघा साड्या.
अगदी बॉर्डर नाजूक आहे याची, सुंदर अशी बॉर्डर.
हो, मेन मेन ह्याच्यात कलर येणार आहे. हा बघा, पाच कलरचा सेट येणार आहे. आणि रेट तर एकदम कमी रेटमध्ये काढलेलं आहे, फक्त नऊशे नव्वद रुपयाला तुम्हाला.
वाव,
मार्केटचा लॉन्चिंग पॅटर्न आहे आता ही लेस पट्टीचा. कोणी गिरी घालेन आपल्याला लगेच घेऊन लेस पट्टीचे पॅटर्न साड्या दाखवा. आणि महाराणी टिश्यू मध्ये पॅटर्न केलेले आहे, सगळे झिरो स्टोन हाताने काम केलेलं आहे, एकदम सगळे झिरो स्टोनचं काम केलेलं आहे. आणि कलर व्हेरिएशन बघा तुम्ही, आधी तुम्ही कलर व्हेरिएशन बघा, नंतर तुम्हाला रेट सांगणार आहे मी. लगेच तुम्ही कन्फ्युज होणार आहे मॅडम, लगेच तुम्ही स्वतः म्हणणार आहे मग दोन साड्या मला ठेवा एकदम.
नक्कीच सर.
हा
आपली प्रत्येक साडीच असं वाटतं की घरी घेऊन जावं. रेट पण अगदी कमी असतात.
हा बघ, हे मार्केट प्राइस बावीसशे दोन हजार रुपये रेट आहे. आपल्याकडे स्पेशल ऑफर मध्ये रक्षाबंधनसाठी पंचवीसशे रुपयाला जोडीमध्ये,
पंचवीसशे रुपयाला जोडी.
पंचवीसशे रुपयाला जोडीमध्ये बघा.
कटवर्क लेस दिलेली आहे बघा, एकदम trending lace pattern with Swarovski work. South साडीमध्ये ही साडी येते. कलर रेंज पण खूप सुंदर आहेत.
लिमिट स्टॉक आहे, फक्त लिमिट स्टॉक मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. आम्ही स्वतः ह्या साडीची सेलिंग रेट केले होते साडेतीन हजार, तीन आठशे रुपये रेट. हा बघा
हो,
पल्लू वगैरे बघा तुम्ही कांजीवरम सिल्क मध्ये आणि with aari work blouse piece.
यावर वर्क सुद्धा एकदम हेवी वर्क आहे बघा, एकदम सुंदर वर्क केलेलं आहे. आणि काठ सुद्धा दिलेले आहेत, सगळ्यात महत्वाचं.
मार्केटमध्ये तुम्हाला आरी वर्कची ब्लाउज तुम्हाला ही स्टिचिंग रेट येणार दोन हजार अडीच हजार रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला आधी रेटमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे फक्त तेराशे नव्वद मध्ये.
तेराशे नव्वद मध्ये.
आणि हे लिमिट स्टॉक आहे, एकदम सिंगल सिंगल मिक्स मध्ये येणार आहे. तुम्ही बघू शकत सगळं तुम्हाला कलर शेड सगळं मिक्स मध्ये येणार आहे.
आता बुट्टा पण सर मला वाटतं इथं वेगळा आहे. जसं इथं डान्सिंग मोर आहे, इथे तुम्हाला अगदी छोटी कोयरी आणि मोठा बुट्टा आहे.
हा
इथे पण तुम्ही वेगळी आहे. इथे बघा चंद्रकोर आहे.
आणि इथे तुम्हाला कलर रेंज सगळ्या डिझाईन मध्ये अवेलेबल राहतील आणि सर्वांना मिळणारे आरीवर्कचं ब्लाऊज. खास रक्षाबंधन स्पेशल, गौरी गणपती स्पेशल साडी आहे, परंतु लिमिटेड स्टॉक आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या.